नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारी करत असणाऱ्या खास करून अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला परीक्षेमध्ये पदावली या टॉपिकवरती प्रश्न विचारला जातो. अशा प्रकारचे जसे तुम्हाला बोर्डवरती प्रश्न दिसतात अशा प्रकारचे प्रश्न एक्झाममध्ये असतात. आणि मग या टाईपचा प्रश्न सोडवताना आपला जो पहिला प्रॉब्लेम असतो मित्रांनो, तो प्लस की मायनस हे आपल्या लक्षात येत नाही. त्याला प्लस म्हणायचं, त्याचं उत्तर प्लस येईल की मायनस येईल हा पण प्रॉब्लेम असतो. दुसरी गोष्ट अशी असते की आधी बेरीज करायची की वजाबाकी करायची. जर याच्यामध्ये गुणाकार आला तर आधी गुणाकार करायचा की भागाकार करायचा, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. पण या टाईपचा जो प्रश्न आहे फक्त बेरीज आणि वजाबाकी हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा हे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, कधीच चुकणार नाही. ऐका कशा पद्धतीने सोडवायचा. बघा इथे काय दिले, पहिल्यांदा ह्या ट्रिक याचे जे मेन बेसिक कॉन्सेप्ट जे आहेत त्या व्यवस्थित लक्षात घ्या. आता बघा इथे पाच दिलेला आहे आणि याच्या आधी कोणतंच चिन्ह नाही, कोणतंच चिन्ह नाही, त्यावेळेस मित्रांनो ते नेहमी प्लस असते हे लक्षात ठेवा. काय असतं ते? प्लस असतं. आता बघा इथे हे पाचला म्हणजे प्लस पाच आहे, हे नंतर मायनस आहे, नंतर प्लस फोर आहे, मायनस टू प्लस थ्री असं दिलेलं आहे. मग हा प्रश्न सोडवायचा कसा? तर बघा इथे प्लस, पहिल्यांदा प्लस किती आलेले आहेत ते आपण काढून घेऊया. बघा पाच म्हणजे हे प्लसच आहे. प्रथम मी काय करतो, इथे प्लस आणि इथे मायनस. ठीक आहे. बघा आता प्लस किती किती आलेत बघू आपण, एक दोन तीन चार आणि पाच, बरोबर. हे प्लस फाईव्ह म्हणून हे मी पाच वेळा प्लस लिहिलं. आता त्याच्यानंतर किती आहेत अजून? चार आहेत. ठीक आहे, याच्या खालीच लिहितो एक दोन तीन आणि चार. अजून प्लस किती आहेत? इथे तीन आहेत, प्लस तीन म्हणून एक दोन तीन. ठीक आहे. आता मायनस किती आलेत बघू आपण. बघा इथे पाच आहेत म्हणून पाच लिहितो पहिल्यांदा, एक दोन तीन चार पाच. त्याच्यानंतर अजून किती आहेत? दोन. बघा एक आणि दोन. आता काय करायचं, यांच्या जोड्या लावायच्या. बघा ही एक जोडी झाली, दोन तीन चार पाच सहा आणि सात. आता शिल्लक काय राहिलं बघा, एक दोन तीन चार आणि पाच. किती प्लस शिल्लक राहिले? पाच. तर हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल पाच. काय असेल? पाच. आता ते प्लस की मायनस, तर बघा ना इकडे हे प्लस मध्येच आहे म्हणून हे प्लस पाच शिल्लक असेल. ठीक आहे, ही ट्रिक तुम्हाला लक्षात आली असेल. आता दुसऱ्या पद्धतीने आपण याचं उत्तर येतो का बघूया. बघा पहिल्यांदा काय करायचं बघा, प्लस प्लसच्या आधी बेरीज करून घ्या. प्लस प्लसच्या अगोदर बेरीज करा. प्लस प्लस हे प्लस पाच आहे म्हणून पाच, हे प्लस चार आहे चार, प्लस तीन आहे, प्लस तीन. अगोदर प्लस प्लसची बेरीज करून घ्या. पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, किती आलं याचं? बारा. आता मायनस मायनसची बेरीज करून घ्या, म्हणजे इथे वजा पाच आहे आणि इथे वजा दोन आहे, वजा पाच आणि वजा दोन. आता इथे एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा चिन्ह समान असतं, चिन्ह जेव्हा समान असतं किंवा चिन्ह जेव्हा सारखं असतं तेव्हा बेरीज करायची असते. चिन्ह सारखे असताना बेरीज करायची असते आणि चिन्ह वेगळं असताना वजाबाकी करायची असते. आता इथं चिन्ह सारखं आहे, मायनस मायनस म्हणजे यांची होणार बेरीज, म्हणजे पाच अधिक दोन सात, आणि याला तेच चिन्ह देऊन टाकायचं म्हणजे वजा सात. काय असेल ह्याची? वजा सात. मग आता या दोघांचं काय करायचं आहे आपल्याला? वजाबाकी करायची. बारा मधून सात गेले तर राहिले पाच, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं म्हणून हे पाचच राहणार, म्हणून हे पाच राहणार. लक्षात येते ही मेथड, लक्षात ठेवा. आपण या पद्धतीने ते उदाहरण सोडवलं, लक्षात ठेवा. या पद्धतीने हे सोडवलं. पहिल्यांदा प्लस पाच, मी इथे पाच होतं, मग हे प्लस आहे म्हणून प्लस किती वेळा घेतलं मी? पहिल्यांदा पाच वेळा घेतलं. त्याच्यानंतर प्लस चार, याच्या पुढे मी चार वेळा लिहिलं. त्याच्यानंतर प्लस तीन आहे, मग याच्या पुढे पुन्हा प्लस तीन लिहिलं, आणि मग इथे मायनस पाच, तर इथे मायनस पाच ची चिन्ह काढली. त्याच्यानंतर मायनस दोन, तर ती मायनस दोन, आणि मग यांच्या जोड्या लावल्या आणि जे खाली शिल्लक राहील ते आपलं उत्तर असेल, म्हणजे प्लस फाईव्ह आलं, बरोबर. आता त्याच्यानंतर काय केलं आपण, या पद्धतीने आपण सोडवलं. तर ज्यावेळेस अशा पद्धतीचे आपल्याला उदाहरण असेल त्यावेळेस काय करा, पहिल्यांदा प्लस प्लसच्या आधी बेरीज करून घ्या, काही अडचण नाही. बघा हे प्लस फाईव्ह, आता इथे तुम्ही म्हणा असेल इथे प्लस कुठे आहे, नाही, म्हणजेच ते प्लस आहे असं आपल्याला गृहीत धरायचं असतं, किंवा ते नसेल तर ते प्लसच असतं हे लक्षात ठेवा. हं? म्हणून पाच अधिक चार, पहिल्यांदा प्लस प्लसची बेरीज केली आपण, अधिक तीन यांची बेरीज केली बारा आली. आता इथे मायनस पाच आणि मायनस टू म्हणजे वजा पाच आणि वजा दोन दिलेलं आहे. ल-, नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा चिन्ह वेगळं असतं तेव्हा त्यांची वजाबाकी असते बाळांनो, काय असते? वजाबाकी असते. आणि जेव्हा चिन्ह समान असतं तेव्हा त्यांची काय असते? बेरीज असते. चिन्ह समान असेल तर बेरीज असते, चिन्ह वेगळं असेल तर वजाबाकी असते, लक्षात ठेवा. म्हणून इथं चिन्ह समान आलं म्हणून त्यांची काय केली? बेरीज केली. पण आता इथे ही बेरीज आली आपल्याला, बरोबर, म्हणजे सात आली यांची बेरीज, आणि चिन्ह समान असताना जर बेरीज आली तर त्या उत्तराला तेच चिन्ह द्यायचं असतं, म्हणजे वजा सात. आता या दोघांची आपण काय केली? वजाबाकी केली, म्हणजे बारा मधून सात गेले तर पाच आले. मग आता चिन्ह सात वजा द्यायचं की प्लस द्यायचं, तर नेहमी चिन्ह हे मोठ्या संख्येचं द्यायचं असतं. मित्रांनो हे ट्रिक आवडली असेल तर नक्कीच आपल्या ज्ञानज्योत स्पर्धा परीक्षा क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.